आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक असल्यानं पहिला महापौर होण्याचं होण्यासाठी नेत्यांनी आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. प्रभागवार भेटी सुरू आहेत. नेत्यांच्या गाठीभेटीतून त्या त्या भागातील मतदारांचा आढावा घेतला जातोय. दरम्यान विधानसभा निवडणुकीत इचलकरंजीचे युवा नेते संजय तेलनाडे यांना जाणून बुजून निवडणुकीपासून बाजूला ठेवल्यामुळं शहरातील तरुणांमध्ये संजय तेलनाडे यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आहे. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर संजय तेलनाडे सरकारच अशी चर्चा इचलकरंजीत सुरू आहे. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी संजय तेलनाडे हाच सक्षम उमेदवार असल्याचं सर्वच प्रभागातील मतदारांचं ठाम मत आहे. त्यामुळे इचलकरंजीत युवा नेते संजय तेलनाडे पहिले महापौर होणार या चर्चेमुळे विरोधकांचे धाबे दणाणलेत. दरम्यान मतदार मतदारसंघात स्थानिक आघाडीवर होण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीच्या माध्यमातून भाजपच्या वतीनं आवाडे यांनी तयारी सुरू केली ठेवली आहे. महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ करून मुख्यमंत्र्यांसमोरच महापालिकेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं आहे. तर माजी आमदार हळवणकर हे कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान महापौरासाठी युवा नेते संजय तेलनाडे यांच्या नावाची चर्चा असल्यानं शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. युवा नेते संजय तेलनाडे यांच्याबाबत शहरात मोठी सहानुभूती आहे. विधानसभा निवडणुकीत संजय तेलनाडे यांनी जोरदार तयारी केली होती. दरम्यान तेलनाडे सरकार विधानसभा निवडणुकीत जड जाणार याची जाणीव झाल्यानंतर राजकीय वजन वापरून संजय तेलनाडे यांना जाणून बुजून शहरातून हद्दपारीचा प्रस्ताव मंजूर केला आणि विधानसभा निवडणुकीपासून संजय दादांना बाहेर ठेवण्यात आलं. विरोधकांना यश आलं असलं तरी तेलनाडे समर्थक मोठ्या ताकदीनं विधानसभेचा वचपा काढण्यासाठी सज्ज आहेत. दरम्यान शहरातील सर्वच प्रभागातील मतदारांच्यात देखील संजय तेलनाडे यांच्याबद्दल सहानुभूती असल्यानं यंदा इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर संजय तेलनाडे सरकारच असणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे. तसेच शहरातील अनेक जुने जाणते नेते, कार्यकर्ते नाराज आहेत. या नाराजीचा फायदा युवा नेते संजय तेलनाडे यांना मिळण्याची शक्यता असून संजय तेलनाडे यांचा वाढता पाठिंबा पाहून विरोधकांचे मात्र दाबे दणाणले आहेत. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून संदीप अडसूळ.